अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय युवा अध्यक्ष लकी जाधव यांच्या नेतृत्वात नाशिक जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. आदिवासींचा बळी घेण्यासाठी धनगर जातीला आदिवासी जमातीचं आरक्षण देण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. असे झाल्यास सर्व आदिवासी जमातीवर अन्याय होईल. आदिवासी समाज देशोधडीला लागेल, तरी असं कृत्य शासनाने करू नये. धनगड जमात व धनगर जात वेगळे असून मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केलेली कमिटी बरखास्त करावी. Tata Institute of Social Science यांनी धनगर जात व आदिवासी जमात संदर्भात अभ्यास करून शासनाला अहवाल सादर केलाय. तो अहवाल शासनाने जाहीर करावा व धनगर जमातीला आदिवासींचं आरक्षण देऊ नये. पेसा भरती तात्काळ करण्यात यावी. 6 जुलै 2017 रोजी माननीय सुप्रीम कोर्टाने बोगसांनी खऱ्या आदिवासींच्या बळकावलेल्या जागा खाली करून खऱ्या आदिवासींची तात्काळ पदभरती करण्याचे आदेश दिले, त्याची तात्काळ अंमलबजावणी करावी. 2017ची रखडलेली 12,500 पदांची व इतर पदभरती तात्काळ करावी. जर शासनाने खारगे समिती बरखास्त केली नाही आणि GR काढला नाही तर आदिवासी भागातून मुंबई मराठवाडा भागात जाणारे पाणी रस्ते बंद करण्यात येतील. आदिवासी भागातून जाणारे रस्तेही बंद होतील. आदिवासी भागातून जाणारे रेल्वे मार्ग बंद करण्यात येतील. तरी होणाऱ्या परिणामाला महायुती सरकार जबाबदार राहील, असा इशाराही यावेळी लकी जाधव यांनी दिलाय.
2-3 दिवसापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी धनगरांच्या शिष्टमंडळांची मीटिंग लावून सह्याद्री अतिथीगृहावरती धनगड आणि धनगर हे एकच असल्याचा GR काढण्यासाठी राज्याचे मुख्य सचिव विकासजी खारगे यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी स्थापन केली. ती कमिटी आदिवासींवरती अन्याय करणारी आहे. माननीय हायकोर्टाने, माननीय सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे की धनगरांना आदिवासीचं आरक्षण देता येणार नाही, कारण धनगर ही जात आहे, आदिवासी ही जमात आहे. त्यामुळे त्यांचं संस्कृती परंपरा वेगळी असल्याने धनगरांना आदिवासीचं आरक्षण देता येत नाही, हे माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेला निकाल आहे. तरीही जाणून बुजून हे मिंदे सरकार आदिवासींचा बळी घेण्याचा प्रयत्न करत आहे. आणि Tata Institute of Social Science यांना 2014-15 साली आदिवासी आणि धनगरांचं संरक्षणाचं काम दिलं होतं. Tata Institute of Social Science टीसने अहवाल राज्य शासनाला सादर केला आहे की धनगर आणि आदिवासींची संस्कृती वेगळी असल्यामुळं धनगरांना आदिवासीचं आरक्षण देता येत नाही. तरीही तो सर्वेक्षणाचा अहवाल टीसचा जाहीर केला न करता यांनी ही खारगे समिती स्थापन केली. ही खारगे समिती आदिवासी बळी घेणारे असल्याने जर GR निघाला तर आदिवासींवरती मोठा अन्याय होईल. त्या निषेधार्थ आज जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना आज आम्ही हे निवेदन पाठवणार आहे. जर मुख्यमंत्र्यांनी या निवेदनाची दखल घेतली नाही तर आदिवासी भागातलं जे पाणी आहे मुंबई मराठवाडा जाणारं ते आम्ही रात्रीतून त्या नळकांड्या सगळ्या फोडून टाकून मुंबई मराठवाड्याचं पाणी बंद करून टाकू. त्याचसोबत आदिवासी भागातून सर्व रेल्वे देश संपूर्ण देशात जाती, कसारा घाट असू द्या, कोणत्या भागातून जी रेल्वे जाती त्या रेल्वेच्या पटऱ्या आम्ही रात्रीतून उखडून फेकून देऊ.
त्यामुळं शासनाने, सरकारने आताच जागे होऊन तो GR रद्द करावा. आदिवासींवरती होणारा अन्याय हा थांबवावा, अन्यथा आदिवासी समाजाच्या 25 आरक्षित जागा आहेत ती त्या तुम्हाला एकही मिळू देणार नाही. आणि तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे कट कारस्थान आदिवासी करतात. हे कट कारस्थान आम्ही हाणून पाडू आणि आदिवासीच्या नादाला कोणी लागू नये. विधानभवन मुंबई येथे सर्व आदिवासी आजी माजी मंत्री, आजी माजी आमदार, खासदार, सर्व संघटना पदाधिकारी आणि कार्यकर्ते, सर्व पक्षात आदिवासी समाजाचे असलेले कार्यकर्ते सगळ्यांची एक वैचारिक बैठक होणार आहे. आणि त्या बैठकीमध्ये या खरगे समिती संदर्भाच्या विरोधात आणि या महायुती सरकारच्या विरोधात एक निर्णय घेतला जाईल आणि पुढील आंदोलनाची दिशा 23 सप्टेंबर 2023 रोजी ठरवण्यात येईल.
महायुती सरकारकडून आदिवासींच्या आरक्षणात धनगर समाजाचा समावेश केला जातोय, यासाठी आता आदिवासी आक्रमक झाले. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालय येथे जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली.
आदिवासी एकजुटीचा येऊन येऊन येणार कोण?
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे या जातीवादी सरकारचं करायचं काय?
कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? आरक्षण आमचं हक्काचं, आरक्षण आमचं.
एक तीर एक कमान, एक तीर एक कमान. आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा.
Star 24 Fast News साठी गौरव पाटील, नाशिक.